नमस्कार, GURUGYAN JYOTISH क्लासमध्ये मार्गदर्शनमध्ये मी SWAPNIL DESHPANDE तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. आतापर्यंत आपण मेष, वृषभ, मिथुन, कर्क, सिंह, कन्या, तूळ, धनु, वृश्चिक, धनु आणि मकर या दहा राशींचा आपण राशी भविष्य बघितलेलं आहे. येणार अडीच वर्ष कसं जाणार आहे, कारण शनी हा मीन राशीमध्ये बदल जात आहे, एकोणतीस मार्चला गेलेला आहे. आणि आज आपण बघणार आहे की कुंभ राशीला की हा बदल कसा असणार आहे आणि कुंभ राशीला साडेसाती सुद्धा चालू आहे हे आपल्याला माहितीच आहे, म्हणजे कुंभ राशीच्या जातकांना हे माहितीच असणार आहे. इन्स्टावरती जर तुम्ही पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल आणि तुम्हाला जर हा असे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की तुम्ही आपल्या प्रोफाईलवरती जाऊन तुम्ही आपल्या चॅनलवरती जाऊन सबस्क्राईब चॅनल करा आणि मागील सर्व व्हिडिओ तुम्ही बघू शकता. वळूया आपल्या विषयाकडे. कुंभ राशीला शनी जो बदल आहे मीन राशीमध्ये आलेला आहे, त्याचा कुंभ राशीवरती परिणाम काय होणार आहे. पहिल्यांदा कुंभ राशीला किती वर्षाची साडेसाती पूर्ण झालेली आहे आणि किती अजूनही शिल्लक आहे हे आपण बघायचं आहे. कुंभ राशीला साडेसाती मित्रांनो ज्या वेळेला शनी मकर राशीमध्ये आला त्यावेळेपासूनच चालू झालेली आहे आणि ही मकर राशीमधली अडीच वर्ष आणि कुंभ राशीची अडीच वर्ष आणि शनी मीन राशीमधली अडीच वर्ष असे मिळून साडेसात वर्ष कुंभ राशीला साडेसाती असते, म्हणजे सर्वांनाच साडेसाती साडेसात वर्षाची असते. तर आपण बघू शकतो या ठिकाणी शनी हा मीन राशीमध्ये आहे, म्हणजे कुंभ राशीच्या पुढच्या राशीमध्ये, म्हणजे शनीने आड कुंभ राशीने मकर राशीची अडीच वर्ष आणि कुंभ राशीची अडीच वर्ष अशा पद्धतीने पाच वर्ष कुंभ राशीची साडेसाती पूर्ण झालेली आहे. आणि ती साडेसाती किती तारखेपर्यंत अजूनही असणार आहे पुढची अडीच वर्षाची, दोन सहा दोन हजार सत्तावीस पर्यंत असणार आहे. म्हणजे अजूनही एक सव्वा दोन वर्ष साधारण ही साडेसाती कुंभ राशीला असणार आहे. आता शनी कुंभ राशीला त्रास देतो का? ज्या वेळेला शनी मकर राशीमध्ये असतो आणि कुंभ राशीमध्ये असतो त्यावेळेला उलट शनी हा कुंभ राशीचा भरभराट करतो, कुंभ राशीची भरभराट करतो. म्हणजे अनेक जण जे साडेसातीला घाबरतात की तर मकर रास आणि कुंभ रास यांची भरभराट हा शनी जाताना करून जातो. परंतु जेव्हा हा शनी मीन राशीमध्ये येतो, म्हणजे शत्रू राशीमध्ये येतो, गुरुच्या राशीमध्ये येतो, त्यावेळेला मात्र त्याची झळ कुंभ राशीला पण बसती आणि मेष राशीला सुद्धा बसती. म्हणजे ज्या वेळेला शनी स्वतःच्या स्थानी असतो त्यावेळेला तो रिलॅक्स फील करत असतो, परंतु तो ज्या वेळेला शत्रूच्या स्थानी येतो त्यावेळी मात्र तो शेजारच्या दोन्ही राशींना त्रास द्यायला चालू करतो. याचा एक दुसरा अर्थ असा आहे की मकर कुंभ राशीला पहिली पाच वर्ष साडेसातीमध्ये चांगली जातात, परंतु शेवटची अडीच वर्ष ही मकर कुंभ राशीला त्रासाची जाऊ शकतात, असा त्याचा अर्थ आहे. आपण काही भागांमध्ये पुढे सुद्धा आपण असं करणार आहे की प्रत्येक राशीला साडेसाती पहिल्या अडीच वर्षाची, दुसऱ्या अडीच वर्षाची आणि तिसऱ्या अडीच वर्षाची ही कोणाला फायदेशीर जाती आणि कोणाला तोट्यामध्ये जाती हे आपण बघायचं आहे प्रत्येक राशीला, पहिली अडीच वर्ष, दुसरी अडीच वर्ष आणि तिसरी अडीच वर्ष. तर या ठिकाणी कुंभ रास ही अकरावी स्थान रास आहे. दुसऱ्या स्थानामध्ये शनी मीन राशीचा आलेला आहे. दुसऱ्या स्थानामध्ये मीन राशीचा शनी असल्यामुळे कौटुंबिक आणि पैशाच्या बाबतीमध्ये थोडीशी काळजी करण्याची कुंभ राशीच्या लोकांना या ठिकाणी आवश्यकता आहे. त्यानंतर त्याची दृष्टी तिसऱ्या स्थानावर म्हणजे एक दोन तीन चार म्हणजे या ठिकाणी कुंभ राशीला चौथ्या स्थानावरती पडत आहे. चौथं स्थान हे सुखाचं स्थान आहे, मातृस्थान आहे. त्यामुळे सुखाच्या बाबतीमध्ये आणि मातृसुखाच्या बाबतीमध्ये थोडीशी अडचण कुंभ राशीच्या लोकांना येऊ शकते. त्यानंतर त्याची शनीची दृष्टी सातव्या स्थानावर म्हणजे कन्या राशीवरती पडते. आणि कुंभ राशीपासून आपण बघूया की तो एक दोन तीन चार पाच सहा सात आठ म्हणजे आठव्या स्थानावरती कुंभ राशीला शनीची दृष्टी पडते. त्यामुळे तुम्हाला काही शेतीविषयक, त्याच्यानंतर काही मोठे लाभ तुम्हाला सुद्धा होऊ शकतात, परंतु व्यवस्थित कागदोपत्री या गोष्टी करणं गरजेचं आहे. त्यानंतर शनी दहाव्या स्थानावरती बघतो म्हणजे कुंभ राशीला अकराव्या स्थानावरती येतो, लाभस्थानामध्ये येतो. तरुणांनी शक्यतो मित्रसंगत चांगली ठेवणं जास्त गरजेचं आहे, कारण सध्या मीन राशीमध्ये हा शनी आहे आणि त्याची दृष्टी अकराव्या स्थानावरती पडते. त्यामुळे संगत चांगली ठेवणे, व्यसनाधीनता न वाढवणे या गोष्टी कुंभ राशीच्या लोकांनी जरा जास्त सांभाळायचं आहे. संगत मात्र चांगली ठेवावी लागेल. पुढच्या भागामध्ये आपण मीन रास बघणार आहोत आणि मीन राशीसाठी सगळ्यात आनंदाची गोष्ट आहे, कारण बरेच जण मीन राशीचे वाट बघत असतात, कारण बारावी रास येते आणि मेष राशीच्या लोकांना मात्र पहिल्यांदा संधी या ठिकाणी मिळते. तर उद्या येणार आहे मीन रास आणि बघूया मीन राशीला ही साडेसाती कशी जाणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि शेअर करा की कुंभ राशीच्या लोकांना की नक्कीच हे हा व्हिडिओ त्यांच्यासाठी उपयोगी पडणार आहे. आणि तुम्हाला तुमच्या कुंडलीबद्दल काही प्रश्न असतील तर आम्हाला तुमची जन्मवेळ जन्मतारीख व्हॉट्सअप करायची आहे. फोन नंबर आहे या ठिकाणी अठ्ठ्याण्णव बावीस अकरा चौऱ्याण्णव बहात्तर या नंबरला तुमची जन्मवेळ जन्मतारीख आणि जर कुंडली तयार असेल तर पाठवून द्यायची. आम्ही तुम्हाला नक्कीच अगदी माफक शुल्कामध्ये तुम्हाला मार्गदर्शन करू. नमस्कार.